माझी मुलगी 1 वर्षाची होती. एक दिवस मी तिच्यासमोर आरसा धरला. स्वतःच्या प्रतिबिंबाकडे ती पाहतच राहिली. तिला कडेवर घेऊन आरशासमोर नेले. दोघांची प्रतिबिंबे पाहून ती हसू लागली, आनंदित झाली. ते पाहून माझ्या मनात आले की जंगलातले प्राणी पाण्यात आपले प्रतिबिंब बघत असतील. त्यांना त्याबद्दल काय वाटत असेल? त्यांना जर आपण आरसा दाखवला तर काय होईल? काय करतील बरं ते? घरी पाळलेल्या प्राण्यांपैकी आरशात बघून कोण कसे वागेल याची खरोखरच मला खूप उत्सुकता लागली. आरसा घेऊन मी घरी पाळलेल्या माकडांकडे गेलो. गणू आणि सीमा ही दोन्ही माकडे त्यांच्या उंच ठेवलेल्या खोक्यावरून माझ्याकडे बघत होती. मी जवळ गेलो आणि एकदम आरसा गणूच्या समोर धरला. मानेवरचे केस फुगवून दात विचकत त्याने आरशात पाहिले. आरशातील माकड दात विचकत आहे हे पाहिल्यावर तो चांगलाच घाबरला आणि सीमाच्या अंगावर ओरडत धावला. सीमा आरशाकडे येऊ लागली. तिला गणूने मागे ओढले. मग परत हळूच वळून आरशात पाहू लागला. स्वतःला बघून तो झटकन दुसरीकडे बघत होता. पण आरशात पाहण्याचा मोह टाळू शकत नव्हता. आरशात जरी दुसरे माकड असले तरी ते चाल करून पुढे येत नाही हे पाहिल्यावर गणू थोडा धीट झाला. आरशात स्वतःला चांगले निरखून पाहू लागला. लांबून विचित्र आवाज काढला तरी आरशातले माकड काहीच आवाज करत नाही हे समजल्यावर तो बुचकळ्यात पडला. गणूने स्वतःची पाठ खाजवली, मान खाजवली. आरशाकडे पाहायचे नाही असे ठरवून बसला. सीमा पुढे आली. सीमामुळे त्याला धीर आला असावा. मागचा पाय लांब करून तो आरशाकडे नेऊ लागला. आरशातून एक पाय येताना पाहून झटकन त्याने पाय मागे घेतला. पुन्हा पाय मागे करत करत त्याने शेवटी एकदा पाय आरशाला लावला. पाय कोणी धरत नाही व काही चावत नाही हे त्याला कळले. त्याने तोंड जवळ नेऊन आरशाचा वास घेतला. आरसा चाटला, दात विचकले. आपल्याला या वस्तूपासून धोका नाही अशी त्याची खात्री झाली. मग त्याने आरसा हातात घेतला. दोन्ही हातांनी धरून दूर केला. परत जवळ आणला. समोर धरला. स्वतःला पाहत एका हाताने आरशाच्या मागे कोणी आहे का म्हणून चाचपसून पाहिले. शेवटी आरसा उलटा करून मागे कोणी नाही याची खात्री करून घेतली. गणू माकडाच्या या सर्व कृतींचे मला खरोखरच नवल वाटत होते.